घरात काय ठेवावं का नाही असं झालंय मला. अय बायको, बायको, अय बायको.
का ओरडू राहिले?
का ओरडून राहिलं म्हणजे ते उशाखालचे 5200 रुपये कुठे आहेत?
5200 रुपये?
उशाखाली ठेवली होती मी.
मला काय माहिती?
फक्त तिथं चिठ्ठीचे यादी.
कोणाची?
कोणाची म्हणजे त्या खात्यावाल्याची उधारी झाली, किराण्यावाल्याची उधारी झाली, एवढी उधारी, आणि त्या दवाखान्याची मेडिकलची बी उधारी झाली.
मग दिले असेल तुम्ही, लक्षात नसेल तुम्हाला.
मी दिले असतील.
मग कुठे जाते घरातून पैसे? उशिने खाल्ले.
मग मी तेच म्हणतो, कुठं जातात घरातून पैसे?
तुम्ही ना उगाच मला येड्यात काढता. पैसे ना कुठं तरी ठेवता आणि मला सांगता कुठे गेले आणि कुठे गेले.
कुठं नाही, मी कुठं जरी नवीन ठिकाण ठेवलं ना तरी तिथून मी पैसे गायब होते. मग पैसे काय घर खातात काय?
तुम्ही हे नाटकं नका करू माझ्यासमोर. सरळ सांगा ना तुला पैसे नाही द्यायचे मला म्हणून.
तुला पैसे द्यायचे म्हणून तू माझ्या खिशातले बी पैसे गायब होते. हा.
आता तुमचं पॅन्ट मी घालते का तुम्ही घालता?
बरोबर आहे, चोराचे उलटे बोंबा.
काय?
काय नाही, 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्ष. हा, हेच चालू आहे, हेच. कुठं ठेवते मी पैसे, कुठं ठेवते? लॉफ्टवर ठेवते, नाही तर तिकडं एखाद्या किराण्याच्या डब्यात ठेवते, तिथून पैसे. तू काय लक्ष ठेवते का ग माझ्यावर?
हो, मी मला काय तेवढेच काम आहे का तुम्ही कुठे पैसे ठेवते एवढे बघायला? आत्ता बोलले परत बोलायचं नाही. तुम्हाला काय चोर वाटते का मी?
आणि मग पैसे जातात कुठं?
आणि मी मला सांगा, आपल्याच घरात मी माझ्या घरात का चोरी करणार आहे? हा बरं, केली तर केली, कुठं ठेवणार पैसे? घरातच ठेवणार ना.
मग कुठं ठेवले ते तर सांग ना.
अहो, घेतलेच नाही तर ठेवू कुठं?
हा, मग अचानक कसं काय गायब होते?
मला नाही माहिती, तुम्ही तुमचं बघा, उगाच माझ्यावर नका काही पण आरोप लावू.
मग बायकोला नाही तर कोणाला विचारणार आहे मी?
हा, हे विचार राहिले का?
आणि मग तुला विचार मग कसं विचारू बरं?
असं असतं विचारणं.
हा भाई, कुठे गेले पैसे 5200 रुपये?
मला नाही माहिती.
अरे जरा खरं बोलत जा ना. अरे बरं.
अहो, खरंच बोलते, नाही माहिती मला. एक काम करा तुम्ही ना, माझं सगळं उचका, जेवढं सामान आहे ना सगळं बघा.
बरं मी काय म्हणतो, बरं दादा, नाही रागवत तुझ्यावर, नाही चिडचिड करत. घेतले असेल तर ते अगं द्यायचे आहेत.
अहो तुम्ही काय नुसतं मला विचारता, मी घरात एकटी राहते का? तुमची बहीण पण राहते ना, कधी तिला विचारत जा नाही का शब्दाने?
हा खरं.
घेतले बितले असेल तर.
बरं विचारू मग, आरचीला विचारायचं राहील. आरचे, अय आरचे, इकडे बरं.
काय रे?
इकडे इकडून ये. ते उशाखालचे पैसे तू घेतले का 5200 रुपये?
कोणाचे?
माझे आणि कोणाचे?
मी कशाला घेऊ?
म्हणजे तुला काय लागले बिगले होते का? कुठे लागत होते का? काय घेतले?
मला लागले असते तर मी तुला म्हंटल असतं ना.
आपण तुझ्या लग्नासाठी सास होते सगळे पैसे, माहिती का? आणि पैसे ठिकाण 1.5 वर्ष झाले. हा.
अरे पण दादा, मला लागले तर मी तुला विचारूनच घेते.
हा, तू विचारून घेते गाड्या पैसे 100 रुपये लागत होते तर विचारून घेते.
मग मग आणि भाड्याला तर तूच देत असो रोज दररोज एसटीला.
मग हे पैसे जातात कुठं? का घरात उंदरं बी झाले नाही ते खाते म्हणून? उंदरं काय असे बी एवढे शान नाही का फक्त नोटाच खातेत म्हणून?
हा, ते पण आहे.
हा,
वहिनी दिला असं नाही तो कोणाला.
काही पण नका बोलू. दिले असं दिले असतं सांगितलं नसतं का? मी मनाने उद्योग करणार आहे का काही?
आणि सकाळी तसं तुझा साला आलाच होता का?
कोण?
तुझा मेवना.
आलत वय?
हा, वहिनीने दिला ना गोणी भरून काहीतरी.
काय दिलं का?
काय ते आपले कपडे होते जुने, माझी आई म्हणली का आजी म्हणली का पाठवून दे, गोदडी शिवून पाठवते, ते कपडे भरून दिले.
हा हा, मग चांगले चुंगले तर नाही दिले ना?
नाही, असेच फाटके फुटके.
हा, आणि तर करशील ते.
पण त्याच्यामध्ये तेलाची कॅन दिसली मला.
हा,
हा,
तेलाची.
डबडं होतं ते मोकळं झालेलं.
मग तुम्ही भंगार पण देता का इकडून?
मग इथं कुठं ठेवता ना, उंदरं व्हायचं फार.
हा का?
पाहिलं ना, म्हणजे आपल्या गावात भंगारवाले मेले ते बी येते नाही.
मग आता काय करावं आता हे
बरं पैशांचा विषय चाललाय, कुठं चाललाय तुम्ही बार?
पण तेच ना, पैसे मग जातेत कुठं तेच विचार करतो ना आता मी. आता खरं सांग ना.
अहो म्हणजे काय इतकं कमी खोटं बोलते का मग?
आता काय करू आता मला या. अगं ते ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यायचे आहेत.
मला काय नका सांगू ट्रॅक्टर बिक्टर हे ते का मी का चोरते काय घरात पैसे? दोघं भाऊ बहीण गुलगुलू करताना इकडे मला बोलता, तुम्ही तुमचा उद्योग बघा.
मग आपण काय बोलू?
अय अगं आरचे बघ, तुझ्या लग्नासाठी सासू राहिलो मी, थोडे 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 पैसे, आणि 1.5 वर्ष झालं तुला माहिती आहे ना, काहीच ठिकाणा घरात, काहीच ठिकाणा.
ही तू अशा अवदासा करून आणले म्हणून टिकत नाही.
आता का तिला जास्त बोलायला लईच म्हणते मग माझ्यावर का मी का चोरटी का, माझ्यावर चोरी चाळ घेता? मग आता मी चोरट आहे का? माझे पैसे मीच चोरू का?
मग मला सांग, मी तुझे पैसे चोरू का?
नाही, तू नाही चोरू शकत, मला माहिती आहे, विचारून घेते.
मग आणि तसं मला काय तू कोणत्या गोष्टीला कमी केलं का मी तुला विचारून नाही होऊ शकत. मला तर पक्का डाऊट आहे वहिनी तुझे पैसे गायब करत असन. आणि तिच्या भावाचं काय काम राहतं रे रोज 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 रोज? मला नाही वाटत तिने कपडे बिपडे दिले. त्याला चिकन कोण देणार आहे भरून, सांग बरं.
मी तरी म्हणतोय ते किराणावाल्याची एवढी उदरी घरात खायला ठीक आहे ना, एवढी उदरी होती कस काय? आजारी ते कोणी पडत नाही तर ते मेडिकलवाल्याची उदरी. कोणा कोणाला पैसे द्यायचे? पैसे द्यायला देईन ग, पैसे टिकले तर पाहिजे घरात.
ते पण आहे. तू विचारून पाय नाही तर तिला परत एकदा.
परत ते माझ्यावरच बोंबले ते, म्हणजे माझा भाऊ चोरटा आहे का म्हणून वरून ते जाऊ दे ना.
मग आता काय करायचं सांग.
बघ काय ना, तू जरा लक्ष ठेव, नाही तर मीच माझे पैसे ठेवतो कुठंतरी.
हा, मी लक्ष ठेवायला गेले का ती लगेच मला हे करते, बघितलं ना?
जाऊ दे, मी बघतो काहीतरी. येऊ का?
हा.
अरे बायको, मी काय म्हणतो, त्या टमाट्याला जरा औषध मारून घेतो आणि ते पैसे कुठं सापडले तर बघ.
हा,
हा बघ ना आता घरात तू आता
कुठं सापडू मी आता? सगळं तर उचकून बघितलंय, बघते भेटलं.
परत एकदा बघ उचकून. हा काय तेवढं बघ, लागतेत बघ पैसे, ट्रॅक्टरवाल्याला द्यायचेत.
तुम्ही असे काय बोलता जसं पैसे मीच घेतलेत.
तसं नाही म्हणत ग मी, तू घेतले नाही म्हणत, फक्त बघ सापडलेत कुठं.
मग लागतात लागतात काय बघते, सापडले तर सांगते.
हा पडले बिडले असतील कुठं, ठेवले बिवले असतील. येऊ का?
लगेच नुसतं पैसे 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 करत जाते. त्यांनीच घेतले. अरे दादा,
हा,
तू आताच गेला होता, परत कसं काय?
गावाकडली गाडी चालली होती, ती गोणी दिली जा टाकून.
हा
त्याला म्हणलं ते आपला वड्यावाला नाही स्टँडवर, हा त्याच्या इथं ठेवी.
हा, ते सामानाची का?
पण काय झालं, मी गेलो ना इथं डायरी ठेवली होती माई, ती डायरी राहिली, तिच्यात महत्वाचे कागदपत्र आहेत, ते आणायला आलतो परत.
हा होय, इथं कशाला ठेवायची मग?
अरे ताई सकाळी घाई घाई आंघोळ केली, ती डायरी इथं कपडे बदलताना इथंच राहिली.
हा
पुढं गेल्यावर मला ध्यान आलं, ती गाडीत गोणी टाकले, म्हणलं डायरी घेऊन येतो पटकन, याच्यात आधार कार्ड आणि ते सारं आहे.
हा हा का, बरं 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 झालं तू आलाय.
हम्म.
थोडं ते साखर शेंगदाणे आणले होते, ते राहिलेच द्यायचं, बाकीचं सगळं दिलं.
हा.
आणि ऐक, ते माझ्या नवऱ्याने आता चिडचिड केली माझ्यावर पैशांवरून.
कमो
त्यांना कळून देऊ नको बरं का दादा, मी पैसे देते म्हणून.
नाही नाही नाही, मी काल सांगू
ते म्हणे दीड वर्ष झाले म्हणे, हे असंच चाललंय असं तसं. मी म्हणलं मला नाही माहिती.
काही संशय.
आणि बरं झालं आता ते ना टमाट्याला आहे ना औषध मारायला गेले, तवर तो पटकन जाय, मी देते आणून तेवढं. हा
हा हा, बरं झालं डायरी तर गावासली आता. अजून काय काय देते काय नाही तायडी. हम्म.
मी काय म्हणलं, त्यांनी ना डबल डबल आणलं होतं बेसन, तेलाची पिशवी, हा साखर बरंच आहे.
हा.
मी बघितलं बी नव्हतं. डाळ पण आहे, शेंगदाणे.
हम्म.
हा ठेव याच्यात, लवकर ठेव बरं. दादा मी काय म्हणते, आपल्या म्हातारा म्हातारीला चांगला जीव लावत जा.
हा हा नाही, म्हातारा म्हातारी काय माझे नाही का, जीव लावतोच मी त्यांना.
हा मग आपलेच म्हणा, आपण काहीतरी काम बघावा. तू काहीच करत नाही, मग मलाच सगळं बघावं लागत. त्यांच्यात जीव अडकतोय, ते काय खाते पिते म्हणून हे सगळं करावं लागतंय.
काम काय झालंय, एक तर दुष्काळ पडलाय, वावरात काम नाहीत काहीच.
असं नसतं, बघायचं काहीतरी. आता म्हातारा म्हातारी कवर बरं होतं, तुझ्या भरोशावर तू एकुलता एक आहे ना.
हा.
आता मी माझं बरं आहे म्हणून देते, तरी पण यांना काही माहिती नाही. यांना जर कळालं ना माझा संसार मुळाला बसला, आत्ताच भांडणं सुरू झालेत.
नाही बघा तुम्ही आता काम मागणारच आहे, एक ठिकाणी लागलंय काम, ते आपल्या याचे गावड्याच्या हाताखाली जायचंय कामाला.
काय काही का असाना, थोडंफार आलं ना रोजचं तर मग ते भागाभाग होऊन जाते ना, मग हे असली गरज नाही पडत.
हा.
आता हे कवर लपून छपून चालेल, कधी कधी पकडतील मला मग.
चालून जाऊ मी, ती गाडी परत येईन आता, जोडीदार येणार आहे.
हा का, बरोबर जाय पटकन तेवढा हा, बघून जाय.
हा हा
हा ये परत उद्या वेळेस चक्कर मार.
हा येतो.
कधी आले होते?
सकाळी.
सकाळी तर येऊन गेले होते ना?
परत आलतो एकदा.
हा, किराणा आहे का?
हा.
चहा पाणी घेतला का?
घेतला.
या मग. असं आहे काय? इकडं जातोय काय माझ्या भावाचा पैसा? येऊ द्या आता माझ्या भावाला, सांगते तिचे कारण मी. दाद्या, दाद्या, उठ.
पडलो होतो, काय झालं?
काय झोपा काढून राहिला?
मग काय करू आता, दमल्यावर माणूस झोपच काढणार ना.
म्हणजे तू पाहिलं का?
काय?
तू काय पाहिलं नाही का?
नाही, जरा ते फवारा मारून आलो, अंगले दुखायला लागलं, म्हणलं जरा आराम करावा.
तू सदा बाहेरच लक्ष दे, घरात देऊच नको.
आता काय झालं?
तुला एक बोलू तर राग नाही ना?
बोल ना, मला कशाला राग येतो?
तू असा आला परत कशाला आला होता?
कधी?
आता.
आलता होय?
मग सकाळी येऊन गेला, आता परत कशाला आला होता?
काय माहिती, मला नाही माहिती.
आणि त्याला किराणा दिलाय तुझ्या बायकोनी.
किराणा दिलाय?
हा, मी आत्ता पाहिलं माझ्या डोळ्यांनी. विचारलं पण मी त्यांना, ते हा पण म्हटले मला.
असं आहे होय.
म्हणजे बघ, घरातच चोर आहे, तू बाहेर विचारत होता. बघ आता तुझे पैसे इकडे जात्या. तिला सांगू नको माझं नाव. एक तर आधीच ती मला त्या डोळ्यात धरत नाही, अजूनच छळ कर माझा.
ती काय खेळ करते? हा, पण इथं नवऱ्याचे किती हाल लावलेत हा, आणि खुशाल तिच्या भावाचं घर भरी ती होय ती.
पाय ना, एक तर तू येत शेतामध्ये एवढं राब राब राबवतो, तिला जराशी पण काही वाटत नाही का? हा, तिकडं तिच्या भावाचं घर भरू राहिली, स्वतःचा संसार करायचा ना. हम्म. बरं तरी तुम्हाला अजून पोर सोर नाही, ते झाल्यावर काय करशाल मग?
काय नाही, चांगली देवी लावी ना ती. हा?
चांगलं दिली लावे.
मी तरी म्हणतो सगळं असं एवढं संपत आहे कसं काय, एवढं लवकर किराणा कसं संपतो, एवढं उद्या वाटत कशा, पैसे जातात कुठं? हा.
अरे पण मग तिच्या भावाला जराशी लाज नाही वाटत का बहिणीच्या घरून न्यायचं असं? हा.
ते बिन लायचे, ते नाही करीत काम धंदा कोणताच, नुसता हिंडत आहे गावात नुसता असंच.
आता काही हिंडा ना, पण मग असं रोज रोज काय?
मग रोज मग नाही, हिला कळलं पाहिजे ना.
एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, रोज रोजचं काय काम?
हा, 1.5 वर्ष झाले, दीड. होता कुठेतरी लावला होता मी माग 2 वर्षापूर्वी, दिलं सोडून, तिथे बी नाही करीत म्हणला काम.
दाद्या, हे जर असं चालत राहिलं ना, आपल्याला लवकरच रस्त्यावर यायची वेळ येईल. शेती विकावं लागल, घरं विकावं लागल. हा.
नाही नाही, तू म्हणते ते खरं आहे. तिला विचारतो आलो.
म्हणून मला जर नाहीच नवरदेव भेटला मग काय करणार तुम्ही?
अरे बाई, तुझ्याच लग्नासाठी पैसे साचित होतो ना, ते बी टिकून द्याय ना बाई, आता काय करू?
माझ्या लग्नाचं राहू दे बाजूला, पण तुझा संसार चांगला झाला पाहिजे हेच मला वाटतं. पण तुझ्या बायकोला सांग ना समजून.
तिला बोलतो मी आता, थांब.
बोलतो, माझं नाव नको सांगू परत, एक तर ते आधीच लय भनभनी.
नाही नाही, तुझं नाव कशाला सांगू मी?
हा, लगेच म्हणशील आसन लावली कळ आणि हे आणि ते. एक तर आधीच तिला लय डाऊट येतो माझ्यावर.
बरं थांब, तिला आवाज देतो.
हे थांब थांब, माझ्यासमोर नको आवाज येऊ. एक तर आधीच ती मला डोळ्यात धरीत नाही बाबा, परत काट्यावर धरीत. त्यापेक्षा तुझं तू बोल, मी जाते.
बर.
माझं नाव नको सांगू.
नाही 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 सांगत.
बायको, अय बायको.
बरं झालं तुम्ही आले, मीच तुम्हाला आवाज देणार होते.
का?
किराणा आणावं लागेल आपल्याला, शेंगदाणे साखर आणि ते संपलंय.
काय म्हणली परत म्हण.
किराणा आणावं लागेल.
अगं किराणा तर कालच तर आणून दिला ना मी त्या राजू शेटकून. हा.
कधी?
कधी म्हणजे काल माझ्या हाताने आणून दिले तुला ती पिशवी.
अहो तुमचं आहे ना, तुमचं पैसे कुठे ठेवता ते तुमचं ध्यानात राहत नाही, तुम्ही किराणा कधी आणता हे तुमचं लक्षात राहत नाही. नेमकं झालंय काय तुम्हाला?
तुला काय मी येडाबिडा दिसतो काय?
महिना झाला किराणा आला तर महिना.
ग बस, महिना झाला, कालच आणून दिला माझ्या हाताने स्वतः मी ठेवलंय शेंगदाणे साखर ते सगळं, आणि लगेच किराणा संपत काय?
मग कसं काय संपला? कस काय संपला मग?
कस काय संपलं म्हणजे मी असतो घरी.
मग
हा किराणा संपतो, पैसे गायब होतेत का? घुशीन उंदरं लागलेत काय? सगळं गायब करून टाकी देत.
मला काय माहिती.
हा मला काय माहिती, पण मला सगळं माहिती ना हे काय चाललंय ते. बंद कर जरा.
काय
काय म्हणजे?
काय केलं मी?
काय नाही केलं तू.
हा काय केलं मी सांगा ना.
हा, मग तेच म्हणतो ना, कमून तुझ्या भावाचं घर भरते तू, मग तिथं नवऱ्याचं घर पर उद्ध्वस्त करून टाकायचं का?
भावाचं घर भरती
काय किराणा त्याला पाठवलं नाही का तू?
एकदाच दिलं होतं फक्त थोडस बेसन पीठ.
एकदाच दिला होता का? हा बेसन पीठ दिलं, हा बाजरीचे पीठ दिलं, सगळं त्यालाच दे ना मग.
हे बघा मला काही हाऊस नाही, त्याची परिस्थिती नाहीये, माझं म्हातारे म्हातारे उपाशी राहते, तो काही काम करत नाही म्हणून थोडंफार दिलं, काय होतं?
थोडंफार दिलं. अगं तू पैसे बी देते त्याला चोरू चोरू. हा नाही नाही, तुला हेच करायचं का?
काय
नवऱ्याचे हालच करायचेत का? मग तुला आपलं घर भरलेलं चांगलं नाही वाटत का? भावाचंच भरून ठेवायचं का?
अहो कुठं घर भरते, पोटासाठीच देते ना, जेवढं पोटाला लागतं तेवढं देते मी.
मग
काय पारायचं घे पैसे बांध बंगला असं थोडी आहे.
हा घे पैसे मान मान ते बी करायला कमी करायचं नाही. तू एवढा शहाणा आहे का तू? त्याला काम धंदा करता येत नाही का?
त्याला कामच मिळत नाही, काय करणार,
कामच मिळत नाही कोणत्या ठिकाणी, तू टिकून राहत नाही, कसं काय काम भेटन त्याला?
टिकून राहत नाही म्हणजे त्याला होतच नाही काम, तर दुसऱ्या दिवशी आजार पडतो.
हा बरोबर, होतच नाही काम. म्हणून बहिणी कोण नेऊन पोटभर जेवायचं आणि खायचं आणि राहायचं आरामशीर, आईश करायची दुसऱ्या जीवावर, एवढं बरं जमतं.
हाय आपलं चांगलं शेती आहे, बाडी आहे, थोडंफार तुम्ही कमवता त्यातलं थोडंफार दिलं,
हा थोडंफार मी करतो नाही तर मर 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 कष्ट करतो, मर मर कष्ट करतो, तुझ्या भावाला सांभाळतो आहे ना, तेच लावलं ना तू. बरं तू म्हणते ना लय शहाणा लय चांगला आहे, त्याला लाव बरं आता फोन, म्हणा आता पैसे लागत आहेत, दाजी आजारी पडलेत म्हणा, 20-25 हजार रुपये लागत आहेत.
त्याच्याजवळ असतील तर दिल ना तो.
हा मग त्याच्या जवळ असेल दे ना, तुला मग कळतं ना एवढं.
तुम्ही कसं काय असं म्हणले बरं भावाचं घर भरती?
मग भरीत नाही का तू? नाही नाही, कस काय म्हणलं म्हणजे का?
नाही दिलं दिलं थोडंफार, हा ना दिलं, पण तुम्हाला कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे? मला कळालं इकून तिकून, मला मस्त कळतं. मी का नसतो की इकडे तिकडे नसतो काय, लोक नाहीत का सांगणारे?
लोकांना सांगणार बरोबर आहे. तुम्ही डोळ्याने बघितलं असताना मग एवढं बोलले नसते मला. लोक कसं वाढवून सांगतात ना, आणि तुम्ही लोकांवर विश्वास ठेवा.
हा, मला कळतं ना मग लोकांना विश्वास ठेवायचे नाही कोणावर. तुझ्यावर तर ठेवूची वाटा ना मला, ठेवलं तरी मला कळा ना पैसे न किराणा आणि इकडे तिकडे सगळं सगळंच परत भावाच्या घरी घातले. काय ठेवलं माझ्या घरी?
उपाशी राहू राहिले तुम्ही.
उपाशी राहिलं म्हणजे मी कुठून आणायचे पैसे इकडं? मरमर कष्ट करतो मी.
मग आता शेती मला कष्ट करावंच लागेल ना.
हा मग मी कष्ट करतो, पैसे आणून ठेवतो, मला कुठेतरी द्यायचे असते, कोणाला तरी उधारी पाधारी द्यायचे असते. काय नाही, ठेवले पैसे कुठं लपून ठेवते, काढले दिले भावाला, काढले आणि दिले भावाला.
तुम्हाला एवढं वाटतंय ना मग खिशात घेऊन फिरत जा ना, कशाला ठेवतात घरात?
खिशातले बी काढून घेते तू.
काय बोलता हो?
हा काय बोलता, कधी काढले मला सांगते तसं.
कधी काढले खिशातले पैसे?
हे बंद कर बरं का तुझं, हे बंद कर, परत सांगितलं नाही म्हणशील.
नुसतं मी काहीच नाही करत, मी काहीच नाही करत आहे.
हे द्यायचं तुझ्या भावाचं घर भरायचं बंद कर.
मी घर नाही भरले, एकदाच दिलेले. त्यांची लय तारांबळ चालली होती, खायला नव्हतं म्हणून थोडंफार दिलं.
अगं तारामळ चालू आहे, अरे त्याच्या वर्षभर तारामळच असते त्याची. कधी त्याचं चांगलं झालंय आणि कधी मला बोलवलंय त्यांनी चहा प्यायला तरी म्हणलं कधी या दाजी म्हणून. गप
मस्त मस्त बोलवतो, मीच म्हणते त्यांना वेळ नाहीये.
गबस, गपचीप येतो आणि गपचीप घेऊन जातो.
येतो भेटायला, जीव आहे त्याचा माझ्यात.
हा काय ते काय बोलूच नको तू.
भावाने बहिणीला भेटायला यावं का नाही?
का हो सरपंच?
काय नाही, आलो होतो का होतं तुझ्याकडं.
बोला ना.
काय नाही, ते आपली बोरची मोटर सोडायची ना, थोडं मदतीला चाल.
हा हा येतो ना.
काय भांडण करताय नवरा बायको, मोठमोठ्याने आवाज येतोय.
काय चालू असतं आता नवरा बायकोचं थोडं.
काय रे रिॲक्शन?
काय आता थोडंफार असतंय का? अहो सरपंच 1.5 वर्ष झाले घरात एक रुपया ठिकाणा ठिकाणा म्हणजे राहणार गायबच होते.
हा का बरं?
काय माहित घरात काय घुसलंय माय, अचानक पैसे गायब होतो, किराणा गायब होतो, आणि तिकडं तर मार उधारा वाढत चाललेत माय.
बर. हा तुला काय ते राज शेटन ती किती बोलत होती पैशावरून, मी पाहिलं, मी चौकात बसलो होतो, ऐकत होतो मोठमोठे.
मग
का रे, का म्हटलं लोकांचे एवढे पैसे होते?
अहो सरपंच तुम्हाला सांगू का, याचा भाऊ एक तर काय तिकडं काय कामधंदा करीत नाही.
हां बर.
आता गबस नको डोऊ, तुम्हाला सांगू दे, एक तर काय तिकडं कामधंदा करीत नाही, मी मार मार कष्ट करतो इथं. तिचा भाऊ आला का हे लगेच अख्खा किराणा भरून देईन, मी ठेवलेले पैसे.
हा राव, सकाळी मी पाहिलं गोणी घेऊन चालला होता डोक्यावर.
बघितलं?
कपडे होते त्याच्यात.
हा कपडे होते का, कपडे डोक्यावर घेऊन जातो. अहो सगळं त्याच्या भावाचं घर भरले तिने, तिच्या काही ठेवलं नाही माझ्या पैसे.
हं. अरे नंदिनी, कसं रे असं? मग तुम्हाला प्रपंच नाही का? त्याला म्हणायचं काय?
अहो तसं नाही सरपंच, त्यांना कसं थोडं परिस्थिती नाजूक आहे ना, म्हणून थोडंफार देत असते खायला.
हां थोडंफार द्याय ना का, पण ते लय लोकांच्या उधार झाले त्याच्याकडे, त्याला तडतड लोक बोलत आहेत ना. हां मग तू नवऱ्याचा पण विचार करायचा ना, त्याला म्हणायचं तो काय काम करतोय तिचा भाऊ?
कोण त्यो? अहो 1.5 वर्ष झालं काहीच नाही, तिथं नुसतंच हिंडत घरी, इकडे येतंय खाते पितंय घेऊन जाते.
असं का?
आणि थोडंफार
आहे का? आपल्या मळ्यात बिल्डिंगचं काम चालू आहे, येईल ना कामाला?
येईन का विचार आल्यावर.
हा तेवढं नंदिनी काम नाही का त्याला?
जड काम नाही होत तर बसल्या बसल्या पाहिजे.
हलकं काम देईन मग. शेतीतलं करीन का?
नाही?
हम्म.
मग काम करेन तरी काय?
त्याला होतच नाही, काम केलं की दुसऱ्या दिवशी आजारी पडतो.
याला म्हणतात काम. मग तर अवघडच आहे. मग काम धंदा जर नाही केलं तर कसं काय प्रपंच चालायचं रे? हा.
नाही, मी बोलते त्याच्याशी.
हां, मग हलकं काम देऊ का बसून?
हा, चालेल ना.
हा.
मग जमन.
शिक्षण किती झालेलं आहे?
झालं शिक्षण 12वी.
12 झालेलं आहे. हा, मग त्याच्यासारखं काम देतो मी. हा, देतो काम.
चालेल.
अरे असेल तारामळ म्हणून दिला असेल भावाला,
हम्म.
हो, 1.5 वर्ष कुठं तारामळ असते की सरपंच?
असं आहे ते, जाऊ दे. हा.
तावडीचं लग्न करायचंय. मी मार मग पैसे साचतो इथं काढून काढून द्यायचे आणि पैसे म्हणलं भावाला, मग मी कसं करायचं बरं?
हा, ते बरोबर आहे.
बाकी सांगा बरं.
ते बहिणीचं लग्न करायचं तुझ्या.
मग
ठीक आहे. एक काम कर नंदिनी, माझ्याकडे पाठवून दे, मी हलकं काम देतो, कायमचं काम आहे शिवाय. हं?
बरं.
लेखापडी फक्त मोजमाप, मटेरियल गोडाऊनला किती आलं किती गेलं हे तर करेन ना.
चालेल सरपंच, तेवढं आहे ना नक्की करा, म्हणजे कसं आमचं बी थोडं भांडणं कमी होते.
हा, तू काही द्यायचं घ्यायचं बंद कर,
हा
हा.
त्याला काम देऊन टाकतो. हा, आलं का लक्षात?
चालेल चालेल.
आणि उधाऱ्या पाधारे लय लोकांचे झाले, 50-50 हजार रुपये मी देतो तुला, ते देऊन टाक.
हा हा चालतंय.
हा, तू मग आता लावलं ना टमाटे वांगे कांदे सगळंच लावलंय तू.
हा टमाटे लावले.
हा, ते आल्यावर माझे दे. आलं का लक्षात?
हा चालेल.
आणि नंदिनी, त्याला सांगायचं भाऊ आता तुला सरपंच काम देते, फोन करून तेवढं सांग, पाठवून दे, देऊन टाकतो त्याला काम.
हो. बरोबर.
कायमचंच देत ते पण गोडाऊनला काम.
बरं झालं.
हा.
लय भारी काम केलं तुम्ही, बरं झालं. त्याला कामच नव्हतं भेटत आणि भेटलं का असं काम भेटायचं आणि त्याला होतच नव्हतं.
हा, जडीपाचं काम नसेल होत.
हम्म.
चालेल, हलकं काम देऊन टाकतो मग.
चालेल.
हं? झालं का आता?
हा मिटलं.
मिटला प्रॉब्लेम या. आणि चल बरं, मला ती बोरची मोटर सोडायची, तेवढी सोडू लाग.
हा बरं चला.
नंदिनी, पण लक्षात ठेवा, पुन्हा काही द्यायचं नाही.
हा. नाही नाही.
द्यायला देतो 50,000 रुपये लोकांचे उधार देऊन टाक.
हा
अहो, माझा भाऊ तर घेतच नाही.
आणि तुझं हां.
त्याला जर काम असतं ना तर त्याने माझ्याकडनं ना रुपये नेला नसता.
हं.
आता बी नको नकोच म्हणतो, मीच बळत देत असते.
हा बहिणी. हा हा, बरोबर आहे. आई वडील आहेत ना तुझ्या अजून?
आता नाही द्यायचे. आहेत.
हा, ते जाऊ दे, दया आली असेल तुझे आई वडील काय ते तिचे आई वडील काय, जाऊ दे.
बरं
आता एक काम कर, दिलंय ते दिलंय, त्याला काम देतो.
बरं.
हा, त्याचा चांगला प्रपंच चालेल, तुमचाही चालेल.
हम्म.
आणि तू माझे 50,000 रुपये देतो, तुझे पिकं झालं की उत्पन्न मला देऊन टाक.
हा देऊन टाक.
हा, आलं का लक्षात?
चालतंय.
चल.
चला ते मोटर काढ.
चल मोटर करू.